श्री गुरुचरित्र अध्याय 22वा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्याने सिद्धमुनींना नमस्कार केला आणि चरणवंदन करून विनंतीपूर्वक सांगता झाला, हे योगेश्वरा, तुमचा जय जयकार असो. तुम्ही शिष्यांच्या मनाचा ठाव घेता, त्यांना भवसागरातून तारून नेता आणि ज्योतिरूप धारण करून त्यांच्यातील अज्ञानमयी अंधाराचे हरण करता. तुमच्या चरणांचा स्पर्श होताच मला ज्ञान प्राप्त झाले. तुमच्या कृपा प्रसादाने मन परमार्थात दृढ झाले आहे. त्यामुळे हे जग मला ज्ञानमय दिसत आहे. हे परमपुरुषा, सिद्धयोगिया, आपण गुरु होऊन माझा उद्धार केला आहे. तुम्ही मला हे कामधेनू समान गुरुचरित्र सविस्तर सांगितले. मात्र तरीही मनाची तृप्ती न होता मला या चरित्र श्रवणाची अधिक आवड निर्माण झाली आहे. पूर्वी आपण श्री गुरु गाणगापुरास गेले हे कथन केले. त्यानंतर काय घडले ते कृपया मला सांगावे. शिष्याचे वचन ऐकून सिद्धमुनी संतुष्ट होत म्हणाले, हे बालका, तू सद्गुणी व गुरुकृपेस पात्र असा शिष्य आहेस. तुझे मन आणि तुझे जीवन धन्य झाले आहे. या सर्व लोकांमध्ये तूच पूज्य आहेस. तुझ्या प्रश्नामुळे माझ्या मनाला समाधान वाटत आहे आणि कामधेनू समान असलेले हे गुरुचरित्र तुला सांगताना उल्हास वाटत आहे. श्री गुरूंचे महात्म्य अपरंपार वाढले. पुढे ते गाणगापूर येथे आले आणि संगमाजवळ गुप्त रूपाने राहिले. उत्तरेकडे वाहणाऱ्या भीमा नदीचा जेथे अमरजा नदीशी संगम होतो तिथे अश्वत्थ नारायणाचे महापुण्यस्थान आहे. भीमा अमरजा संगमस्थान हेच खरे पाहता तीर्थस्थान आहे. तेथील 8 तीर्थांची थोरवी प्रयाग तीर्थासमान आहे. हे शिष्योत्तमा, त्या तीर्थांचे महात्म्य मी तुला पुढे विस्तारपूर्वक सांगेन. या तीर्थाचा महिमा भक्तांच्या उद्धारार्थ वाढावा या हेतूने श्रीगुरु तेथे गुप्तरूपाने राहिले. सर्वच तीर्थे श्रीगुरूंचरणी सामावलेली आहेत असे वेद म्हणतात. त्या गुरूंना स्वतः तीर्थाचा आश्रय घेण्याचे प्रयोजन ते काय? ते प्रगटपणे या क्षेत्रात राहतात. भक्तजनांचा उद्धार करण्यासाठी श्री गुरुनाथ संचार करतात आणि जी तीर्थे कलियुगाच्या प्रादुर्भावामुळे गुप्त होती त्यास ते प्रकट करतात. त्या तीर्थाचा महिमा मी तुला पुढे क्रमाक्रमाने सांगेन. मात्र त्याआधी तिथे कसे प्रकट झाले, श्री गुरु तिथे कसे प्रकट झाले ते सांगतो. हे संगम क्षेत्र अतिशय मनोहर आहे. जेथे त्रयमूर्ती अवतार स्वरूप श्री गुरु वास्तव्यास आहे तेच क्षेत्र गुप्त कसे राहणार? सूर्याच्या सहस्र किरणांपासून कुणी कसा लपून राहील? तो सहजगत्या आपसुकच प्रकाशात येईल. श्री गुरु अरण्यात राहत असत आणि नित्य भिक्षेसाठी संगम क्षेत्री जात असत. गाणगापूर येथे ते दुपारची भिक्षा घेत. त्या गावात ब्राह्मणांची 100 घरे होती. वेदज्ञ ब्राह्मणांना पूर्वी राजाकडून इनाम मिळत असे. त्यांच्यामध्ये एक गरीब सदाचारी सुशील ब्राह्मण राहत असे. त्याची पतिव्रता नामक पत्नी नावाप्रमाणे पतिसेवेत तत्पर होती. तो ब्राह्मण दरिद्री होता. त्याच्याकडे एक वांज आणि दात नसलेली अशी म्हातारी म्हैस होती. नदीतीरावरील खाऱ्या जमिनीवर माती घालण्याचे काम तिच्याकडून ग्रामस्थ करून घेत असत आणि त्या कामाचे पैसे देत असत. त्या पैशाने धान्य वगैरे घेऊन ते दाम्पत्य गुजराण करीत असे. त्याच्या घरी श्री गुरुनाथ प्रेमाने भिक्षेसाठी गेले तेव्हा सर्व ब्राह्मण श्री गुरूंना दोष देते झाले. हा कसला यती? आम्ही वेदवेत्ते ब्राह्मण आहोत, मात्र हा आमच्याकडे भिक्षेला येत नाही. आमच्या घरी दररोज उत्तमोत्तम विशेष भाज्या असतात, त्यास टाळून हा यती एका दरिद्र ब्राह्मणाकडे जातो. त्यांचे तसे बोलणे असले तरीही श्री गुरु भक्तवत्सल होते. लोकांना प्रपंचातून परमार्थाकडे नेण्याचा त्यांचा नेम होता. श्रीकृष्णाला देखील विदुराच्या घरी जाणे प्रिय होते. दुर्योधनाच्या घरी जाणे त्याला रुचत नसे. जे सात्विक बुद्धीने राहतात त्यांच्यावर श्रीगुरूंची अत्यंत प्रीती असते. श्रीगुरु त्यांना ऐहिक आणि पारलौकिक सुख तसेच परमगती देतात. अशा कृपाळू परमपुरुषांचे भक्तांवर प्रेम असते. ज्यांना भक्त दुबळा गरीब असला तरी त्याचे काही वाटत नाही. ते रंकाला राजा करू शकतात. ते एखाद्यावर रागावले तर त्याचे भस्म करतील आणि कृपा करताना गरीबाला पृथ्वीचे राज्य देतील. ब्रह्मदेवाने जरी कुणाच्या ललाटी स्वहस्ते दुर्भाग्य रेखलेले असले तरीही श्री गुरुचरणांच्या सान्निध्यात त्याचे सुदैवात परिवर्तन होते. श्री गुरूंचे हे ब्रीद वर्णन करणे म्हणजे माझे कुवती पलीकडचे आहे. त्या ब्राह्मणाचे पुण्य थोर, म्हणूनच श्री गुरु त्याच्या घरी आले. अशातच एके दिवशी त्या ब्राह्मणाची म्हैस कोणी माती वाहून नेण्यासाठी नेली नाही. त्यामुळे ब्राह्मणावर उपाशी राहण्याचा प्रसंग ओढवला. नेमके त्याच्या घरी श्री गुरु भिक्षेसाठी आले. वैशाख महिना, दुपारची वेळ, प्रचंड उकाडा त्रस्त करीत होता. अशा वेळी श्रीगुरु त्याच्या घरी भिक्षेसाठी गेले तेव्हा तो ब्राह्मण कुठे भिक्षा मिळेल का ते पाहण्यासाठी बाहेर गेला. त्याची पत्नी घरी होती. श्रीगुरूंनी भिक्षा घाला असे म्हणताच पतिव्रता धावत आली. तिने साष्टांग नमस्कार घातला आणि श्रीगुरूंना वंदन करून कारुण्यपूर्वक वचनांनी त्यांना विनंती केली. माझे पती याचक वृत्तीने भिक्षेकरिता बाहेर गेले होते. ते लवकरच चांगले धान्य घेऊन घरी येतील. तोपर्यंत कृपया आसनस्थ व्हावे असे म्हणून तिने त्यांना बसण्याकरिता पाट मांडला. श्रीगुरु हसले आणि पाटावर बसताना तिला म्हणाले, तू दूध का वाढत नाहीस? तुझ्या दारात म्हैस आहे, मग तू भिक्षारूपाने दूध का घालीत नाहीस? धान्य नाही असे सांगून तू आम्हाला फसवीत आहे. त्यांचे बोलणे ऐकून ब्राह्मण पत्नी नमन करून म्हणाली, ती म्हैस वांज आहे, दंतहीन आणि म्हातारी आहे. ती आमच्या घरी आहे तेव्हापासून वांजच आहे. तिने कधी गर्भ धरलाच नाही आणि तिला रेडा म्हणूनच पोसत आहोत. म्हणूनच तिला वैसण घातली आहे. तिच्याकडून माती वाहण्याचे काम करून घेत आम्ही आम्ही आमची गुजारणा करतो. श्रीगुरु तिला म्हणाले, खोटं बोलू नकोस, लगेचच जा आणि त्या म्हशीचे दूध काढून आम्हाला दे. तिने श्री गुरुवचनावर विश्वास ठेवला आणि लाकडे भांडी घेऊन ती दूध काढावयास गेली. श्री गुरुवचनावर श्रद्धा ठेवून ती स्त्री म्हशीजवळ जाताच त्या म्हशीने आनंदाने धार दिली आणि त्या दुधाने दोन भांडी भरली. त्या स्त्रीला या गोष्टीचे मोठे आश्चर्य वाटले. हा यती खरोखरच ईश्वर आहे याचे सांगणे ऐकताच काय नवल घडले. दूध घेऊन ती धावतच घरात आली. तिने दूध तापवले व थंड करीत ठेवले. तेव्हा श्रीगुरु तिला म्हणाले, दुधाची भिक्षा लवकर घाल, मला स्वस्थानी जायचे आहे. तेव्हा स्वामींचे बोलणे ऐकून ती दुधाने भरलेले भांडे घेऊन आली आणि श्री गुरूंनी आनंदाने दूध प्राशन केले. पुढे श्री गुरूंनी तिला वर दिला, तुझ्या घरी अखंड लक्ष्मी नांदेल, तुम्ही पुत्रपौत्रांसह धनवंत व्हाल. असे म्हणून ते लगेचच संगमस्थानावर गेले. श्री गुरु संगमावर गेले तेव्हा इथे तो विप्र घरी आला. त्याच्या अपरोक्ष घडलेले हे नवल वर्तमान समजले. तेव्हा तो म्हणाला, ही अद्भुत घटना आहे. श्री गुरु आपल्याला मनुष्यरूपाने दिसत असले तरीही ते नक्कीच ईश्वरी अवतार आहेत. ते परमपुरुष आहेत. आणि त्याच्या पत्नीस सांगता झाला. श्री गुरूंची भेट झाली आणि आपले दारिद्र्य गेले, योग्य ते प्राप्त झाले. पुढे त्या उभयतांनी यती दर्शनास जाण्याचे ठरवले आणि आरती घेऊन ते यती दर्शनास गेले. त्यांनी भक्तिभावाने श्री गुरूंची गंध, अक्षता, धूप, दीप, नैवेद्य, तांबूल आणि प्रदक्षिणादी विधीने युक्त अशी पूजा केली. तेव्हा त्यांना श्री गुरूंनी वर प्रदान केला. त्यायोगे त्या दाम्पत्याला कन्या व पुत्र संतती होऊन त्यांच्या घरी लक्ष्मी स्थिर राहिली आणि ते पूर्णायुषी झाले. सिद्धमुनी शिष्य नामधारकाला म्हणाले, ज्याच्यावर गुरुकृपा होते त्याचे दैन्य नष्ट होते आणि तो 8 प्रकारचे ऐश्वर्य भोगतो. म्हणून सरस्वती गंगाधर विस्तारपूर्वक कथन करीत असलेले गुरुचरित्र श्रवण केल्याने श्रोत्यांचेही दैन्य नष्ट होते. या गुरुचरित्रामृतामध्ये वांझ म्हैस दूध देती झाली आणि निश्चयाच्या बळाने ब्राह्मणाचे भाग्य फळफळले अशी कथा आहे. अशा रीतीने श्री गुरुचरित्र अमृत ग्रंथामधील परमकल्पतरू कथांमधील श्री नृसिंह सरस्वती उपाख्यानाच्या अनुषंगाने सिद्ध व नामधारक संवादामधून घडणारा वांझ म्हशीचे दूध दोहन करणारा हा 22वा अध्याय पूर्ण झाला. हा अध्याय श्री गुरु दत्तात्रयांचरणी अर्पण करीत आहे. श्री गुरुदेव दत्त.